शुभ सकाळ मित्रांनो, कशात बऱ्यात ना? आजच्या vlog मध्ये तुमचं स्वागत आहे. आता उठलोय मी, आता फ्रेश होतो आणि आज गाडीची सर्व्हिसिंग करायची आहे, तर गाडी सर्व्हिसला येतो. बाय झालेलो आहे, चहा नाश्ता करतो. चहा नाश्ता करतो आता मी जातो बाबूला क्लासमधून आणायला पहिला. चला बिस्किट खायला लागलाय बघा कसा. घे. आता चाललो मी बाबूला आणायला क्लासमध्ये. बघा पोरं आलेत. एक ध्रुव आलाय, त्याचं पटपट लिहून झालं, पण एक नाही आला. ह्यांना तुम्ही बघितलंय का कुठेतरी? हे बघा, यांना बघितलंय का?
माहिती नाही बघितलंय का कुठे.
बघितलं असेल तर मला कमेंटमध्ये सांगा.
बघितलं असेल कोणी, हा नक्की सांगा कमेंट मध्ये.
क्लासमधून आता बाबूला आणायला चाललो. त्याचं लिहून ना पटपट, ह्याचं झालं तर चला पुढे भेटू. बाबूच्या क्लासमध्ये जायला रस्ता. बघा झालंय. हा बघा आलाय क्लासमधून, आज लवकर झालं. क्लासमध्ये गेला तर
कुठे ऍक्सिडेंट होता, मी बोललो मामाकडे गेलेलो.
हां चला असाच बघत राहा पुढे. मी आता चालले, पोचले घरी. आणि इकडे लग्न होतं वाटतं.
महिनाको 1 लाख 1.5 लाख रुपियाँ नेपालमै आरामसँग।
आता चाललो सर्व्हिसिंगला द्यायला हिला.
ये देखो, ये हमारा है मैकेनिक हुआ गाड़ियों का, ये हमारा गाड़ी ठीक करत है.
गाड़ी ठीक से बनाता नहीं है.
इनका नाम है
दीपक कनौजिया.
दीपक सेठ, जो गाड़ी के डॉक्टर है. ऐसी कौन सी गाड़ी नहीं कि इनके हाथों से ठीक होके जाती है. इनका नंबर मैं आपको दे दूंगा बाद में. देखा व्यूअर्स लोग क्या बोल रहे हैं, वापस बोलो भाई.
बदल भाई मेरा वीडियो.
देखो अपने अभी गाडी का, आता गाडीचा टायर खोलला, आता गाडी सर्व्हिसिंग चालू आहे. तर चला असंच बघत राहा.
सेम मैचिंग हो रहा है. तो गाड़ी काली दिला देना. ये रहा मेरा इंजन ऑयल.
लंबू इसको वो हो गया.
सिस्टम. चला आपली गाडी झाली फायनल. फायनल.
हा, 2 मिनिटं लागेल.
तोय मलाई, हे बघा, याला मलाई भरपूर आवडते. काय आहे?
मलाई.
आणि उद्या काय?
सुट्टी.
चला तर घरी भेटू. सर्व्हिसिंग ओके झालेली आहे. मी आलो, फ्रेश वगैरे झालो आणि आता तिथे चाय. तर चला भेटूया नंतर. आज किचनमध्ये काय बनवलं आहे तुम्हाला दाखवतो इकडे. आज आपलं स्पेशल भाकरी आणि भाजी ठेवली आहे ती.
तर मित्रांनो, आता जेवायला या, मी जेवायला बसतोय. मित्रांनो, जेवायला या. स्पेशल भाकरी, तुरीचे गोले ची भाजी आणि इकडे पण ते, आणि हे पापड आणि भात. तर या जेवायला.
छोटा कार्टून, छोटा कार्टून.
Yeah.